आज दिनांक 16 डिसेंबर 2023 रोजी आदरणीयची अर्चित जितेंद्रजी चोखानी यांच्या वाढदिवसानिमित्त बेघर प्रभूजींना या ठिकाणी भोजनदान देण्यात येत आहे. त्याबद्दल चोखानी परिवार यवतमाळ यांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र शतशः आभारी आहे. जय गाडगे बाबा. आदरणीय चोखानी परिवार, आमचे मित्र जितुभाऊ चोखानी सदैव सदैव सातत्याने नियमित भोजन सेवा या भोजन सेवेला मदत करीत असतात. सुंदर असा स्वादिष्ट चवदार स्वयंपाक या ठिकाणी चोखानी परिवारांनी करून आणला आणि बेघर बांधवांना या ठिकाणी चोखानी परिवार यांच्याकडून देण्यात येत आहे. या ठिकाणी निराधार असलेल्या, निराश्रित असलेल्या या 150 बेघर बांधवांना हे आज भोजनदान दिले जात आहे. चोखानी परिवार, यवतमाळमधील चोखानी परिवार हे सातत्याने प्रत्येकांचा, घरातल्या प्रत्येकांचा जन्मदिवस या बेघर बांधवांसोबत साजरा केला जातो. आदरणीय जितुभाऊ चोखानी, रविभाऊ चोखानी व सर्व चोखानी परिवार व महिन्यातून कमीत कमी 4 ते 5 वेळा तरी चोखानी परिवार यांच्याकडून या बेघर बांधवांना भोजनदान दिलं जाते. वर्षभर हे चोखानी परिवार या बेघर मनोरुग्ण निवारा केंद्राला मदत करीत असतात आणि आजसुद्धा चोखानी परिवाराने या ठिकाणी भोजनदान यासोबतच 100 पॅन्ट आणि 100 टी शर्ट, नवीन कपडेसुद्धा या ठिकाणी बेघर बांधवांना, बेघर प्रभूजींना या ठिकाणी देण्यात येत आहे आणि सर्व बेघर बांधवांना नवीन कपडे मिळावे यासाठी जितुभाऊ चोखानी यांनी मुलाच्या जन्मदिनानिमित्त, अर्चित याच्या जन्मदिनानिमित्त सुंदर असं भोजनदान व यासोबतच नवीन टी शर्ट आणि पॅन्ट या ठिकाणी आणलेले आहेत. 100 टी शर्ट आणि 100 पॅन्टसुद्धा या ठिकाणी बेघर बांधवांना दिले जात आहे. यासोबतच संपूर्ण चोखानी परिवार या ठिकाणी वाढण करताना ताईसुद्धा या ठिकाणी वाढण करायला आलेले आहेत. सर्व संपूर्ण परिवारांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे. आपण केलेले हे दान सफल झाले आणि या सफलतेमुळे Nandadip Foundation यशस्वी वाटेवर आहे. आज रोजी 450 बेघर बांधवांना या ठिकाणी निवारा देण्यात आला आणि 304 बेघर बांधवांना घरपोच भारतभरात पोचवून देण्यात आलेले आहे आणि आज 150 बेघर बांधव या ठिकाणी निवारा घेत आहेत. 150 रस्त्यावरील बेघर बांधव या मनोरुग्ण निवारा केंद्र, बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र येथे उपचार घेत आहेत. रस्त्यावर ज्यांना यांचे हाल होत होते असे हे निराधार, निराश्रित, ज्यांना कुणीही नाही, परिवार नाही, ज्यांचं गाव नाव हरवलेलं आहे असं हे ठिकाण, अशा या बेघर बांधवांना खरं हे दान देणारं दाम्पत्य परिवार जितुभाऊ चोखानी व संपूर्ण चोखानी परिवार या ठिकाणी वाढण करत आहेत. वर्षभर अन्नदान करणारी ही लोकचळवळ चोखानी परिवारांनी दूरदूरपर्यंत पोहोचवली आणि प्रत्येक ठिकाणी जाऊन सांगतात की या ठिकाणी भोजनदान केलं पाहिजे, अन्नदान केलं पाहिजे, खऱ्या बेघर बांधवांना या ठिकाणी निराधारांना आधार दिला पाहिजे. म्हणून चोखानी परिवार या ठिकाणी अन्नदान करते आहे. चोखानी परिवार यवतमाळ यांचे शतशः आभार. जय हिंद, जय गाडगे बाबा. गिरजा, गिरजा, गिरजाला देऊन दे. ए, इकडं आण विशाल, इकडं आण. या मावशीला दे, दे एक ताट. एक हिला पिंकी ताईला दे, पिंकीला दे. घे बेटा, ठेव खाली. ए गिरजा, तिकडे जाऊ नको. बेघर बांधवांची ही अफाट सेवा आणि चोखानी परिवारांची या सेवेला साथ, या सेवेला यशस्वी करते आहे. हे 450 बेघर बांधवांना या ठिकाणी निवारा देण्यात आला. एका वर्षामध्ये, 1 ते 1.5 वर्षामध्ये 450 बेघर बांधवांना निवारा देऊन 105 बेघर बांध 305 बेघर बांधवांना घरपोच भारतभरात पोहोचवण्यात आलेला आहे. यामध्ये सर्वात मोलाचा सहभाग, सर्वात मोलाचा वाटा दानशूर दानदात्यांमुळे ही घडत चाललेली सेवा आहे आणि यशस्वी होण्याचं कारणही दानशूर दानदात्यांमुळेच घडते आहे. सर्व दानशूरांनी दिलेले दान यशस्वी वाटेवर जात असताना आपल्या अनमोल मायाचा घास या ठिकाणी देण्यात येत आहे. आपल्या घासातला घास या परिवाराने आपल्या प्रकल्पाला दिला, या बेघर बांधवांना दिला आणि ही चळवळ, लोकचळवळ, बेघर बांधवांची लोकचळवळ, यवतमाळ शहरच नव्हे तर जिल्हा मनोरुग्णमुक्त करण्याची लोकचळवळ ही यशस्वी झालेली आहे. आज यवतमाळ जिल्ह्यामध्ये एकही बेवारस रस्त्यावर फिरताना कुठेही मानसिक रुग्ण आढळत नाहीत. याचे खरे कारण म्हणजे हे सर्व दानशूर दानदाते, दानशूर दानदात्यांमुळे ही घडत असलेली मानवसेवा, रस्त्यावर असलेल्या निराधार अनाथांना आधार देण्याचं काम करते आहे, भोजनदान देते आहे. कपडेसुद्धा या ठिकाणी दानशूर दानदात्यांकडून मिळवले जाते आहे. सर्वांचे शतशः आभार.
चल रे पिल्ले, चलो आगे चलो, आगे चलो, चलो सुभाष. या ठिकाणी आज भोजनदान, या ठिकाणी सुंदर असं भोजन, चवदार भोजनदान या ठिकाणी केलं जात आहे चोखानी परिवार यवतमाळ यांच्याकडून.
अच्छी है ना?